नमस्कार शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला मुख्यमंत्र्यांच्या ट्विटर हँडलवरून अधिकृत घोषणा करण्यात आली होती की शेतकरी महासन्मान योजना सहावा हप्ता त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना करण्यात येणार आहे. त्या संदर्भात आपण अपडेट पण घेतली होती. परंतु मित्रांनो, शासनाने अधिकृत घोषणा करून सुद्धा सहावा हप्त्याचे वितरण करण्यात आलेले नाही. शासनाच्या माध्यमातून नमोचा हप्ता वितरण करण्यासाठी जवळपास दोन हजार कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे हप्ता मिळेल का नाही याची चिंता करण्याची गरज नाही. काही कारणास्तव विलंब झाला आहे. अशातच तुम्हाला माहीत असेल, दोन दिवस सुट्ट्या पण आल्या होत्या. मात्र आजपासून सर्व शासकीय कामे सुरू झाली आहेत. त्यामुळे शक्यता आहे की नमो शेतकरी हप्त्याचे वितरण करण्यात येईल. कारण आजपासून राज्याचे नवीन आर्थिक वार्षिक वर्ष पण सुरू होत आहे. तेव्हा सहावा हप्ता वितरण करण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, जसेही नमोचा सहावा हप्ता वितरण केला जाईल, लगेचच तुम्हाला कळवण्यात येईल. त्यासाठी मित्रांनो, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर अपडेट मिळेल. तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.